नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. राजकारण इंडिया पंतप्रधान पदांसाठी खरगेंचे नाव, जागा वाटपांची अग्निपरीक्षा डिसेंबरमध्येच. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्याअगोदर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. संसदेत गदारोळ सुरू असतानाच मंगळवारी झालेल्या विरोधी आघाडी इंडियाच्या बैठकीत पंतप्रधानांचा चेहरा म्हणून प्रथमच एक नाव पुढे करण्यात आले आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आघाडी सरचिटणीस आणि पंतप्रधान पदासाठी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. सूत्रांनी सांगितले की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासह 28 पैकी 12 पक्षांनी याला पाठिंबा दिला. त्यामुळे देशाला पहिला दलित पंतप्रधान मिळवण्याचा मार्ग मोकळा होईल. मात्र यावर कोणताही निर्णय झालेला नाही. बैठकीनंतर खरगे म्हणाले, आधी जिंकणे महत्त्वाचे आहे. दिल्लीत झालेल्या महाआघाडीच्या चौथ्या बैठकीतही जागा वाटपांवर चर्चा झाली. यामध्ये 31 डिसेंबरपर्यंत जागा वाटपाची लिटमस चाचणी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. खरगे म्हणाले, जागा वाटपाचा फॉर्म्युला राज्य पातळीवर ठरवला जाईल. पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात जागा वाटपाला प्राधान्य आहे. ममतांनी 31 डिसेंबरपर्यंत जागा वाटप करण्याचे सुचवले. आम्ही ते लवकरच करू, असे काँग्रेसने म्हटले आहे. या बैठकीत विरोधी पक्षांचे 151 खासदारांना निलंबनाचा निषेध करत याच मुद्द्यावर जनतेसमोर जाण्याचा निर्णय घेण्यात आला. युतीच्या पहिल्या संयुक्त कार्यक्रमाचा भाग म्हणून 22 डिसेंबर रोजी देशभरात निदर्शने करण्यात येणार आहे. युतीची धोरणे जनतेपर्यंत नेण्यासाठी 31 जानेवारीपासून 10 मोठे मोर्चे निघणार आहेत. दिल्लीतील अशोका हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान उपस्थित होते. याशिवाय राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी, लालू प्रसाद, uddhav thackeray, Sanjay Raut, भाकप सरचिटणीस डी. राजा यांचाही सहभाग होता. पहिल्या टप्प्यातील चर्चेनंतर आघाडीच्या नेत्यांनी बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, दिल्ली आणि पंजाबमधील 230 जागांवर उमेदवार घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी खरगे, नितीश, ममता, केजरीवाल, शरद पवार आणि अखिलेश यादव यांची समिती स्थापन केली आहे. या राज्यांमध्ये भाजपच्या विरोधात एकच उमेदवार असेल आणि हे सहा नेते अंतिम निर्णय घेतील.
उत्तर प्रदेशात अखिलेश यादव, बंगालमध्ये ममता बॅनर्जी, बिहारमध्ये नितीशकुमार आणि महाराष्ट्रात शरद पवार नेतृत्व करतील. केजरीवाल आणि खरगे दिल्ली आणि पंजाबमधील जागा वाटून घेतील. ममता आणि केजरीवाल यांच्या दलित चेहऱ्यांच्या रणनीतीमुळे नितीश किंवा अन्य कोणत्याही नेत्याच्या नावावर चर्चा नाही. खरगे वादग्रस्त नाहीत, ते आघाडीचे सर्वात श्रेष्ठ नेते आहेत. निर्णय निवडणुकीनंतर होईल, असे खरगे म्हणाले. राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांनाही लोकसभेतून निलंबित केले. त्यावर सुप्रिया सुळे म्हणाल्या की, दडपशाही आहे. गृहमंत्र्यांनी निवेदन करावे एवढीच आमची मागणी आहे. पण सरकारची चर्चा नव्हे, दडपशाही करते. दरम्यान शरद पवारांनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना पत्र देऊन चिंता व्यक्त केली. संसदेतील घटना गंभीर असल्यामुळे खासदारांनी सरकारकडून खुलासा मागणे नैसर्गिक आहे. पण सरकार त्याच नंतर निलंबनाची कारवाई करत आहे हे खेदजनक, संसदेच्या निष्पक्षतेच्या तत्त्वाविरोधात आहे. राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण यांनाही राज्यसभेतून निलंबित केले होते. दरम्यान संसदेच्या सुरक्षेच्या त्रुटीच्या मुद्द्यावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे वक्तव्य आणि खासदारांचे निलंबन मागे घेण्याच्या मागणीवरून विरोधी पक्षांच्या खासदारांचा गदारोळ मंगळवारीही सुरू होता. लोकसभेतून फारुख अब्दुल्ला, सुप्रिया सुळे, डिंपल यादव, मनीष तिवारी, कीर्ती चिदंबरम, शशी थरूर यांच्यासह आणखी 49 खासदारांना उर्वरित अधिवेशनासाठी निलंबित करण्यात आले. यासोबतच दोन्ही सभागृहातून या अधिवेशनासाठी निलंबित खासदारांची संख्या 151 झाली आहे. काँग्रेसचे 49 पैकी 9 खासदार वाचले. विरोधी पक्षांची आघाडी इंडियाच्या दोन तृतीयांशापेक्षा अधिक खासदारांना दोन्ही सभागृहातून निलंबित करण्यात आले आहे. इंडिया आघाडीचे लोकसभेचे 138 खासदार आहेत. यापैकी केवळ 53 वाचले आहेत. मुख्य विरोधी पक्ष काँग्रेसचे लोकसभेचे 49 खासदार आहेत. पैकी सोनिया गांधी व राहुल गांधींसह 9 खासदार वाचले आहेत. तृणमूलचे 22 पैकी 13 खासदार, द्रमुकचे 24 पैकी 14, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे 4 पैकी 3 खासदार निलंबित झाले आहेत. नॅशनल कॉन्फरन्सचे 3 पैकी 2, इंडियन मुस्लिम लीगचे तीनही व्हीसीके व आरएसपीचा प्रत्येकी एक खासदार, सपचे 3 पैकी 2, माकपचे 3 पैकी 2, भाकपचे 2 पैकी 1 खासदार निलंबित करण्यात आले आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधी पक्षांवर संसदेतील सुरक्षेतील त्रुटीच्या घटनेला अप्रत्यक्ष पाठिंबा दिल्याचा आरोप केला. भाजपच्या संसदीय पक्षाच्या बैठकीत ते म्हणाले की विरोधकांची अशीच वृत्ती राहिली तर 2024च्या निवडणुकीतही ते विरोधी पक्षात बसतील. 10 वर्षांपूर्वी देशाची स्थिती काय होती हे मतदारांना सांगण्याचे आवाहन कार्यकर्त्यांनी केले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.